सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल. तर बघा, आज बारामतीमध्ये कोण आलेला आहे रूमवर, तर ही आहे बघा माझ्या बहिणीची मुलगी आणि माझी मम्मी, माझी मोठी बहीण, माझ्या बहिणीचा मुलगा, एवढे सगळेजण आलेत. आणि कधी आलेत माहिती आहे का? मी इतके दिवस झालं म्हणते की या इकडं, या इकडं, अजून कोणच आलं नव्हतं. आणि आलेत कधी? कारण मी आता बारामती रूम सोडून चालले तेव्हा आलेत. तर चला, मी तुम्हाला दाखवते कोण काय काय करते, कोण काय काय नाही ते. बघा, इकडं आहे बघा माझी बहीण आणि ती बनवायला लागली डोसे, तसले बेसनचे डोसे बनवायला लागली.
आणि आम्ही खावायचं काम करतोय.
हा, आणि इकडं आहे प्रेम, मोठ्या बहिणीचा मुलगा, हिचा मुलगा. हा बघ बस आपलं खात बसलाय. आणि चला, अजून दाखवते इकडं. इथं आहे मम्मी. मम्मीचं चाललंय प्रेयर करणं. मम्मीचा टाइम झालाय, ते ग्रुपचा फोन येतो, प्रेयर ग्रुपचा फोन येतो, तर ते मम्मीचं चालू आहे प्रेयर. आणि चला तर बघा फ्रेंड्स, मी गेले होते त्यांना आणायला पेन्सिल चौकात. एवढा अंधार अंधार काय ते लय राग येतो मला, असला अंधार यायला लागला. हां, तर आलेत ते आज आणि मी पण आता रूम सोडून जाणार आहे, म्हणजे बारामती सोडून चालली मी. तर कारण ना माझं थोडंसं जॉबवर पण थोडं नाही का पेमेंटचा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे आणि त्याच्यामुळे ते काय एवढं मला परवडत पण नाही आहे आणि थोडेसे इश्यू पण आहेत. त्यामुळे म्हणलं, असा अंधार काय येतोय तोंडात? हां, तर त्यामुळे म्हणलं चला जाऊ द्या, आपल्याला इकडं नकोच म्हणलं. त्यामुळे मी आता सोडते बघा रूम पण आणि बारामती पण. मम्मी ते आलेत, मी काय स्वयंपाक केला नाही, मी पण काही जेवण वगैरे केलं नाही आहे बघा सकाळपासून. आणि आता वाजले 3:30. तर आता मी सगळ्यांना घेऊन जाणार एखाद्या हॉटेलमध्ये आणि जेवण करणार. त्यांना जेवण वगैरे करून जरासं बारामती वगैरे दाखवणार. तर मग सगळं काही मग मी पण सामान वगैरे घेऊन जाणार आहे बघा. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर बघा फ्रेंड्स, आम्ही इथं मॉलमध्ये आलेलो आहे. मम्मी, बहीण सगळेजण आम्ही मॉलमध्ये, झुडिओ मॉलमध्ये आलो आहे. तर आता चला, चल निघालते मम्मी. मम्मीला घेऊ आपण असे कपडे. हो का मम्मी?
गाईज, इथं बघा मला मला काय भेटलं आहे.
तर चला, मम्मी पहिल्यांदा आली असेल मॉलमध्ये, है ना? गेलती. चला पटपट फिर फिर देख क्या क्या है, कैसा है. चला. तर बघा, मम्मी आणि ते आता ड्रेस घ्यायला लागले. सर.
चल, होय का? आता बघा, मम्मी जाणार आहे पहिल्यांदाच. मम्मीला येत आहे का नाही बघू आपण. अरे अरे, मैं बदलते को. हाँ चल, अरे ये सीढ़ी आहे ना, लईच पाव रख.
ए ठहरे नको.
अरे मम्मी.
नको नको, तुम जाओ.
अरे चल ना, रख अभी अभी. हाँ, तेरा रख पाव, चल. हा बघा, प्रेम आला इकडं. अरे मम्मी, एक गया ना अंदर, लगेच पाव ऊपर ले साड़ी जाते हैं. हाँ, सब है. हाँ, अरे वो लेके जाने का याद है. इधर चल, इधर गेम खेलने का ये गेम. हाँ, गेम खेलने का क्या जीजी? चल, गेम गेम देखेंगे थोड़ा. चल इधर इधर, बहुत भारी इधर चल. तर बघा, आम्ही इकडं मॉलमध्ये आलेलो आहे. हाँ, अरे क्या ऐसे जोर से मारे ना, हो ना क्या जातो है. हाँ, मम्मीला आणलंय बघा इकडं मॉल गेमिंग झोन मध्ये. चला. अरे इथं बघा, आरोही खेळायला लागली गेम. आरोही, कसं आहे? अच्छा आहे का? चला, जाने जरा मिळून. चलो. बघा फ्रेंड्स, इथे किती सारे मूवी लागलेले आहेत. ओ रोमियो, रुबाब आणि अस्सी, हे काय मन आतले मनातले, रणपती शिवराय, स्वारी 11, एवढे पिक्चर लागलेले आहेत बघा इकडे. आम्ही निघालो इकडनं, थोडंसं गेमिंग वगैरे खेळलो. मम्मीला आता बरं वाटलं. आता थोडंसं काहीतरी खातो, कारण सकाळपासून आम्ही काहीच खाल्लेलं नाही. तर चला, आता थोडंसं खाऊ, बघू आता मम्मी ते काय, मम्मी बाहेरचं काय जास्त खात नाही. बघू, थोडंसं चालूया काहीतरी. आता चला, आम्ही खाली चाललोय जरासं. इथं मसाजर मशीन आहे बघा इकडे. तिथे एक ऑर्डर आलेला आहे बघा, पावभाजी.
आणि आम्ही
सगळ्यात लेट ऑर्डर केलं आणि सगळ्यात पहिलं तिथं झालं.
और आम्ही
इथं बघा, आम्ही सगळेजण बसलोय आता वाट बघत. हा ना प्रेम, तू काय मंगाया?
Hakka noodles. हे हिने मागवले मंचुरियन मम्मीचे. आणि हा, हिने मागवलंय भेळ आणि मागवलंय हाका नूडल्स आणि मी मागवलंय हाँगकाँग हाफ नूडल्स. मम्मीने मागवलंय मंचुरियन आणि हिने मागवलंय पावभाजी. ते गेली तिकडे हात धुवून. तर बघा, मम्मीचं आलेलं आहे मंचुरियन. मम्मी आले. ट्रे कसे भारी आहे ना ट्रे. भारी आहे.
चम्मच किती?
आपण तर आता इथं आरोहीची भेळ आलेली बघा, चायनीज भेळ. हिने हाका नूडल्स. फ्रेंड्स, इथं आहे ना एक्स्ट्रा कोबी, <laughs> एक्स्ट्रा कोबी आणून दिलंय बरं का. तर मम्मीला वाटलं ही एक डिशच. <laughs> खावा आता एक्स्ट्रा कोबी. इथं आलेले आहे बघा हाका नूडल्स. हाका ओ हाका गेले तुझा हाका. फ्रेंड्स, हे आहे बघा हाँगकाँग नूडल्स. पहिल्यांदाच मागवलंय मी. उसका हाका है, मेरा हाँगकाँग है. चला, आता याची टेस्ट बघू आपण कसं लागतं. गरम आहे.
ठीक ठाक.
Okay okay. इथं बघा, आम्ही आता मागवलंय कोल्ड कॉफी. इथं आरोही प्यायला लागली, इथं आलो प्रेम पितोय आणि मम्मीचा अजून मंचुरियन खाते. चला, आता मी पिते हे. बघा फ्रेंड्स, माझ्या मम्मीला कोल्ड कॉफी एवढी आवडली, परत एक घेतली बघा. आता ही दुसरी आहे आणि ह्याची पण दुसरी आहे.
दूसरी नहीं, तीसरी.
नाही, दुसरी इसकी.
उसका भी लिया हाफ आड़े.
हा.
आरोही का भी.
बोलतो.
आधा आधा पी.
अजित दादांचे पोस्टर आणि आपण आलेलो आहे बघा इकडे कॅनल पाशी. क्या हो गया? हा, चला, आता आपण हे फिरूया कॅनल. बघू पाणी किती आहे ह्याच्यामध्ये. पाणी आहे बघा, चांगलंच पाणी आहे. ये बाबो, बघा केवढं पाणी आहे. ब्रिज भी बहुत भारी हो ब्रिज. चलो.
शिप देखी क्या हुआ जहाज?
बघा फ्रेंड्स, फायनली आम्ही आता पोहोचलोय बघा गरुड गार्डनला आणि एवढी गर्दी आहे इकडे. थांबा एक मिनिट, कॅमेरा पुसते. गर्दी बघा फ्रेंड्स केवढी इकडे, बाप.
हम यहाँ से, तुम जाओ. बापरे, बहुत गर्दी आहे. तर फ्रेंड्स, बघा, फायनली आम्ही बारामतीच्या बस स्टॉपला आलेलो आहे दौंडला जाण्यासाठी. तर आता 8 वाजताची बस आहे. सो चाललो आहे आता आम्ही घरी. चला, आता बस येईल दौंडला जायची, 17 नंबरला लागते बघा. चला, बाय बाय. बघा फ्रेंड्स, बस आली आता, दौंडला जायची बस आली. आता आम्ही सगळे चाललो आहे दौंडला. चलो, बाय बाय.
का वापस मैं आता.
हाँ, चलो, बाय बाय.